आज पारंपरिक तमाशा आयोजित केला आणि त्याबद्दल प्रथमतः या सर्व रसिकांचे मी आभार मानून आज या तमाशाचा गण सुप्रसिद्ध चांगले नामांकित शाहीर आदिनाथ गुरव आपल्यासमोर गण गातील. धन्यवाद. आदि नमविला गण गौरीचा, आदि नमविला गण गौरीचा, आदि नमविला गण गौरीचा, आदि नमविला गण गौरीचा, गण गौरीचा, गण गौरीचा,
यांना बोलला तिकडे नाही सांगितलं आता इथे समोर समोर आमच्या समोर.
गौरीचा,
काय घेऊन आला चॅनलचं मटण जास्त करा काय?
पार्वतीचं लग्न कोठे होता गण पार्वतीचं लग्न कोठे होता गण
इकडे वरच्या साईडला आणि वाटतं
गणगौरीचा, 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 गणगौरीचा. पार्वतीचं लग्न तेथे होता गण हेतू आमुचा, पार्वतीचं लग्न तेथे होता गण हेतू आमुचा. गणगौरीचा, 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 गणगौरीचा. प्रेमाची हाक, प्रेमाची हाक तुमच्या हाकेला मी धावून आलो. प्रेमाची हाक तुमच्या हाकेला आलो. मनोरंजन करण्यासाठी आज मी इथे सज्ज झालो. अरे अनमोल काया तुम्ही लाविली माया, अनमोल काया तुम्ही लाविली माया. या प्रेमा मायेपोटी तुमच्या सेवेस मी आलो. कीर्तिवंत झालो नावा रूपाला आलो, कीर्तिवंत झालो नावा रूपाला आलो, तरी मी अजून लहान आहे.
स्टँड घेऊन डायरेक्ट बाहेर.
कीर्तिवंत झालो नावा रूपाला आलो, तरी अजून मी लहान आहे. आणि तुम्ही दिलेल्या प्रेमाची हाक, तुम्ही दिलेल्या प्रेमाची हाक या पामराची खरी तान आहे. आशीर्वादाने, आशीर्वादाने तुम तुमच्या मी तरतो, आशीर्वादाने तुमच्या मी तरतो. हा मुजरा पहिला, हा मुजरा पहिला रसिक तुम्हाला करतो. हा मुजरा पहिला रसिक तुम्हाला करतो. हा मुजरा पहिला रसिक तुम्हाला करतो. हा मुजरा पहिला. आशीर्वादाने तुमच्या मी तरतो, आशीर्वादाने तुमच्या मी तरतो. हा मुजरा पहिला रसिक जनाला करतो.
मागे जा मी आला.
मी अथांग तुमची माया आहे माझ्या शिरावरती. अहो अथांग तुमची माया आहे माझ्या शिरावरती. तुमच्याच मुळेच माझ्या अंगी येते स्फूर्ती, तुमच्यामुळेच माझ्या
बायो बायो
तुम पाहून ताना भूक हरतो, तुम्हा पाहून ताना भूक हरतो. हा मुजरा पहिला हृदयात मजा तुम्ही दिले हे प्रेमाचे स्थान. हृदयात तुम्ही मज दिले प्रेमाचे स्थान. तुमच्या तुमच्यामुळे प्रेमाने माझ्या बनविले महाल, तुमच्यामुळे बनविले महाल, तुमच्यामुळे प्रेमाने बनविले महाल. सेवा करण्यासाठी, सेवा करण्यासाठी गावोगावी फिरतो, सेवा करण्यासाठी गावोगावी फिरतो. हा मुजरा पहिला, हा मुजरा पहिला पाटील तुम्हाला करतो. हा मुजरा पहिला तुम्हाला, हा मुजरा पहिला रसिक तुम्हाला. जोवरी आहे जिवंत मी करीन तुमची सेवा. मी आहे जी हा जोवरी आहे जिवंत मी करतो तुमची सेवा. हा सजीव देह माझा कामी तुमच्या यावा, सजीव देह माझा कामी तुमच्या यावा, हा सजीव देह माझा कामी तुमच्या यावा. जोवरी आहे जिवंत मी करीन तुमची सेवा. हा सजीव देह माझा कामी तुमच्या यावा, सजीव देह माझा कामी तुमच्या यावा, हा सजीव देह माझा कामी तुमच्या यावा. बुवा एकनाथ चरण तुमचे धरतो, बुवा एकनाथ चरण तुमचे धरतो. हा मुजरा पहिला रसिक जना. जिकडे तिकडे गावात, जिकडे तिकडे गावामध्ये ते किंवा गावात, जिल्ह्यात, राष्ट्रात सगळीकडे सध्या काय राजकारण चाललंय बघा, राजकारण. आणि राजकारणाच्या कारणात जिकडे तिकडे गावात, वाडीत, भावात किंवा सगळे वाद वाद निर्माण झाले. तर काय म्हणायचं आहे बघा याच्यातून. अरे या पुढाऱ्यांनी, अरे या पुढाऱ्यांनी लोकशाहीची टिंगल केली. अरे या पुढाऱ्यांनी लोकशाहीची टिंगल केली, सत्तेच्या गुर्मीत लोकशाही दबून गेली. अरे या पुढाऱ्यांनी लोकशाहीची टिंगल केली, सत्तेच्या गुर्मीत लोकशाही दबून गेली. पैशाच्या राशीवर झोपला नेता, पैशाच्या राशीवर झोपला नेता, महागाईने उपाशी मेली तुमच्या आमच्यासारखी गरीब जनता. अरे या राजकारणात बाप लेकाचं पटत नाही, अरे या राजकारणात बाप लेकाचं पटत नाही, भाऊ भावात राहिलाच नाही. अरे या इलेक्शनाच्या पायी, या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिलाच नाही.
वाडी वाडीमध्ये पार्ट्या झाल्या. अहो वाडी वाडीमध्ये पार्ट्या पडल्या, घराघरात पक्षाचा वाद. आवाज येतोय ना? वाडी वाडीमध्ये पार्ट्या झाल्या, घराघरात पक्षाचा वाद. पिढ्या पिढ्यांची नाती तुटली, अहो पिढ्या पिढ्यांची नाती तुटली, झाले कित्येक संसार बरबाद. या इलेक्शनाच्या पायी, अहो या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिलाच नाही. या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिला नाही. या इलेक्शनाच्या पायी या या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिला नाही. या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिला नाही. घुटमळतोय देवा जीव हा माझा, घुटमळतोय देवा जीव हा माझा, शोधून दे माझा हरवला गाव. घुटमळतोय माझा देवा, घुटमळतोय देवा माझा जीव, शोधून दे माझा हरवला गाव. कशी जडली कुणाची व्याधी, कशी जडली कुणाची व्याधी, या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिला नाही. मांडल्या वेगळ्या वेगळ्या खोल्या, घरादाराच्या वाटल्या गेल्या. मांडल्या वेगळ्या वेगळ्या खोल्या, घरादाराच्या वाटल्या गेल्या. तुझं पूजन करण्यासाठी, तुझं पूजन करण्यासाठी भावा भावात लागल्या पाळ्या. हा बघा काय सध्याची परिस्थिती चाललेली आहे. त्या देवाची वर्सलगी करण्यासाठी भावा भावात पाया लागलाय. कुणाला तर मी म्हटलं रे बाबा शिमग्याला गावी येतोस काय, म्हणतो नाही माझी यावर्षी वर्सलगी नाही आहे, त्याची वर्सलगी आहे तो जाणार. गणपतीला येतोस काय, म्हणतो माझी वर्सलगी नाही, आमच्या त्या लहान भावाची वर्सलगी आहे. बरं मला काय म्हणायचंय मंडळी, आपण म्हणतो देवासाठी की देवाला म्हणतो माझी या वर्षी इतकी वर्सलगी नाही आहे, त्या भावाची आहे. समजा तर या देवान जर म्हटला की ज्याची वर्सलगी आहे त्यालाच मी पावणार, पुढे काय मग? हा म्हणून सांगतोय, हा तुझं पूजन करण्यासाठी भावा भावात लागल्या पाळ्या.
घरात घर पण येऊ दे पुन्हा, सणवार वाटतोय सुना सुना. घरात घर पण येऊ दे पुन्हा, सणवार वाटतोय सुना सुना. तू थांबव ही बरबादी, तू थांबव ही बरबादी, या इलेक्शनाच्या पायी गावात राहिला नाही. वाडी वाडीत झाल्या पार्ट्या, झाली वेगळी वेगळी फुटा. वाडी वाडीत झाल्या पार्ट्या, झाली वेगळी वेगळी फुटा. संधी साधून राजकर्त्याने गावागावात पाडली फुटा. संधी साधून राजकर्त्याने गावागावात पाडली फुटा. एकमेकांना पाहतोय पाण्यात, एकमेकांना पाहतोय पाण्यात, वैर भावना मना मनात. तू बनव जोडणारी नदी, तू बनव जोडणारी नदी, या इलेक्शनाच्या पायी तू लाडका देवा माझा, एवढा पूर्ण कर नवसा. तू लाडका देवा माझा, बाबा पूर्ण कर नवसा. पूर्ण कर गुण्या गोविंदाने नांदणारे, येऊ दे पुन्हा सुखीचे दिवस. गुण्या गोविंदाने नांदणारे, येऊ दे पुन्हा सुखीचे दिवस. एका मताने उत्कर्ष व्हावा, एका मताने उत्कर्ष व्हावा आणि एकनाथाला वाटावा हेवा. एका मताने उत्कर्ष व्हावा, या एकनाथाला वाटावा नदान, या एकनाथाला वाटावा हेवा. कोण नसावं कुणाचा वाली, कोण नसावं कुणाचा वादी. इलेक्शनाच्या पायी
होळीचा असा मार फोटो
धन्यवाद. घुम घुम.
ह्या दिसताय मला तू मार ना.
ए
Hello check, hello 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 check hello. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. बुवा काय म्हणतो ऐक. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. गांगो रवळनाथ देवा तुझ्या संगती मी येईन. गांगो रवळनाथ देवा तुझ्या संगती मी येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. तुला तुझ्या संगती मी येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. गांगो रवळनाथ देवा तुझ्या संगती मी येईन. गांगो रवळनाथ देवा तुझ्या संगती मी येईन. तुला खांद्यावर घेईन, आहा तुला खांद्यावर घेईन. गांगो रवळनाथ पायी चालत येईन, होळी मांडायला येईन. पायी चालत येईन, होळी मांडायला येईन. गांगो तुझ्या दर्शनाची, गांगो तुझ्या दर्शनाची मला लागली तान. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. गांगो रवळनाथ.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या होती रवड्या गावात. गांगोरा वर्णात, गांगोरा वर्णात, गांगोरा वर्णात माझा बसलाय नटून थाटात. गांगोरा वर्णात माझा बसलाय नटून थाटात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या होती रवड्या गावात. गांगोरा वर्णात, गांगोरा वर्णात माझा बसलाय. माझे वारकरी बंधू आले, माझे वारकरी बंधू आले, माझे वारकरी बंधू आले, माझे वारकरी बंधू आले, माझे वारकरी दादा आले, माझे वारकरी दादा आले, माझे वारकरी दादा आले नि माझे गावकरी बंधू आले, माझे वारकरी दादा आले नि माझे गावकरी बंधू आले. लगबग लगबग माझ्या रायाची आणि रायाची राया. बुवा काय म्हणतो ऐक. लगबग लगबग माझ्या रायाची, रायाची आणि रायाची राया. आणि पालखी आली मांडाला, आणि पालखी आली मांडाला, माझ्या रवळनाथाची पालखी आली मांडा, माझ्या रवळनाथाची. हा लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, मांडाला माझ्या आ पालखी आली मांडाला माझ्या रवळनाथाची. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटते.
बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आमदार झाल्यासारखं वाटतंय, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार. राजा पाहुणे यांच्याकडून पन्नास रुपये पाठवले, धन्यवाद.
धन्यवाद. आज या ठिकाणी आम्हाला साऊंड सिस्टीम ज्या दिली त्या प्रथमतः मी पावलेवाडी या मंडळाचे मी आभार मानतोय, कारण या ठिकाणी साऊंड सिस्टीम दिली. खरं नशीब आमच्या आज हे शाहीर नॉनस्टॉप होते, थांबवा थांबले नशीब, नाही तर मला वाटतं सकाळी पाच वाजवलं नसता शाहिरांनी. हा जरा सर्वांनी टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी जरा जोरदार. कारण बघा सध्या संसार वेळ कमी आहे, वेळ कमी आहे त्याच्याबद्दल संसार ही संसाराची दोन चाकं असतात आणि या संसाराच्या चाकासाठी संसाराची दोन चाकं सरळ असती तर गाडीची दोन्ही चाकं सरळ असती तर संसार पुढे जातो. आणि या संसारासाठी प्रथमतः आपला नवरा आपल्या मुलांसाठी आपल्या बायकोसाठी किती राब राब राबतो. आणि बायको बघा, कारण प्रथमतः नवरा बाप आपल्या मुलांसाठी स्वतःची जरी भुकावधी बनेल घालणार पण आपल्या मुलाला चांगला टी शर्ट देणार, स्वतः फाटलेली चप्पल घालतो आणि आपल्या मुलाला महागाईतले बूट देतो, स्वतः टपरीचा मोबाईल वापरणार पण मुलाला दहा हजाराचा मोबाईल देणार. आणि तोच बाप नवरा आपल्या बायकोसाठी दुसऱ्याच्या गाड्या ओढणार आणि बायकोसाठी चांगल्या नवीन नवीन साड्या देणार. कारण का स्वतः जरी उघडा असला तरी आपल्या कुटुंबातली माणसं त्या अंग झाकावा याच्यासाठी बघा मी काय म्हणतो ते. अहो या संसारासाठी ओढतोय मी हात गाड्या, या संसारासाठी ओढतोय हात गाड्या, आणि माझी बायको लावते कुंपणाला साड्या, माझी बायको लावते कुंपणाला साड्या.
हिच्या साड्यांसाठी मी ओढतोय हात गाड्या, हिच्या साड्यांसाठी मी ओढतोय हात गाड्या. माझी बायको लावते कुंपणाला साड्या, माझी बायको लावते कुंपणाला साड्या, माझी बायको लावते कुंपणाला साड्या. हिने भाजीचा मळा बनविला, हिला कुंपणाचा नको त्रास, कुंपणाचा नको त्रास, कुंपणाचा नको. I I भाजीचा मळा बनविला, हिला कुंपणाचा नको त्रास, कुंपणाचा नको त्रास, कुंपणाचा नको. रंगी बेरंगी साड्या लावून हिने मळा सजविला खास, मळा सजविला खास, हिने मळा सजविला. किती भाग्यवंत वांग्या भेंडीच्या वाड्या, किती भाग्यवंत वांग्या भेंडीच्या वाड्या. हिची बायको लावते कुंपणाला साड्या, हिची बायको लावते कुंपणाला साड्या, हिची बायको लावते कुंपणाला साड्या. हिला साड्यांची हाऊस लय भारी, वर्षातून सतरा घेते, वर्षातून सतरा घेते, वर्षातून सतरा घेते. साडी एकदाच वापरते, जुनी समजुनी फेकून देते, जुनी समजुनी.
हा, मागे नाही बघायचं, पुढे बघ तू.
हिच्या हट्ट पुरवता माझ्या झाल्या काड्या, हिचा हट्ट पुरवता माझ्या झाल्या काड्या. माझी बायको लावते कुंपणाला साड्या. मी मुंबई शहरात असतो, काट कसरी करून राही, काट कसर करून राही, काट कसर करून राही. मी तीन तीन चार चार वर्ष नवा कपडा घेत नाही, नवा कपडा घेत नाही, नवा कपडा घेत नाही. रोज आवळून बांधतो, रोज आवळून बांधतो बरमोड्याच्या नाड्या, रोज आवळून बांधतो बरमोड्याच्या नाड्या. माझी बायको लावते. रानो माझे खावे केले, कुंपणाला लुगडी लावून, कुंपणाला लुगडी लावून, कुंपणाला लुगडी. मी खोट कशाला बोलू, बघा खेड्यापाड्यामध्ये जाऊन, खेड्यापाड्यामध्ये जाऊन, मी खोट कशाला बोलू, खेड्यापाड्यामध्ये जाऊन, बघा पाड्यामध्ये जाऊन, खेड्यापाड्यामध्ये जाऊन. कुणी बोलू नका एकदा बुवा थापाड्या, कुणी बोलू नका एकदा सुवासा पाड्या, माझी बायको लावते हिच्या साड्यांसाठी मी ओढतोय हात गाड्या, हिच्या साड्यांसाठी मी ओढतोय हात गाड्या, माझी बायको लावते.
इकडे बांधतो, इकडे बांधतो. वर कर, वर कर, वर कर.
बोट ठेव नाही तर बोट का बरं झाला. अजून आवडू का?
हॅलो,
सगळा आवळशील, सगळा आवळशील, टाईट होईल सगळा.
अविनाश सावंत यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक आलंय आणि जितेंद्र तळेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं आपल्या तमाशासाठी पारितोषिक. धन्यवाद देतो.